Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
वाढोणा बाजार येथे नवोदय व N M M S शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विशेष तासिका, पंचायत समिती राळेगावचा अभिनव उपक्रम. राळेगाव, तालुका राळेगाव, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नवोदय व N M M S शिष्यवृत्ती परीक्षेची उत्तम तयारी व्हावी याकरिता पंचायत समिती राळेगावतर्फे वाढोणा बाजार येथील जिल्हा परिषद शाळेत विशेष तासिकांचे आयोजन करण्यात आले आहे. या अभिनव उपक्रमाचे नेतृत्व गटविकास अधिकारी केशव पवार यांनी स्वतः घेतले असून त्यांनी एक नोव्हेंबर रोजी विद्यार्थ्यांना लपलेली आकृती हा धडा प्रत्यक्ष शिकवला, तसेच सांकेतिक भाषा व परीक्षेच्या तयारीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी गटशिक्षणाधिकारी लहाने साहेब, विस्तार अधिकारी दाभाडे साहेब, सर्व केंद्रप्रमुख व शिक्षकवर्ग उपस्थित होते. नवोदय व N M M S शिष्यवृत्ती परीक्षा ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत असून नवोदय परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षण मिळते, तर N M M S परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील चार वर्षांसाठी दरवर्षी बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. या परीक्षांमुळे विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोल आणि तर्कशक्ती या विषयांमध्ये लक्षणीय वाढ होते. पंचायत समिती राळेगावतर्फे या परीक्षांबाबत जागृती निर्माण करण्यासाठी व विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांची गोडी लागावी यासाठी प्रत्येक शनिवारी वाढोणा बाजार येथील जिल्हा परिषद शाळेत मार्गदर्शन वर्गाचे आयोजन करण्यात येत आहे. तालुक्यातील जास्तीत जास्त विद्यार्थी नवोदय व N M M S शिष्यवृत्ती परीक्षेला बसून यशस्वी व्हावेत, तसेच त्यांच्यात स्पर्धा परीक्षांची तयारी करण्याची सवय विकसित व्हावी यासाठी पंचायत समितीतर्फे या विशेष तासिकांचे आयोजन करण्यात येत आहे. गटशिक्षणाधिकारी लहाने यांनीही सांगितले की तालुक्यातील शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची आवड निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. दर शनिवारी वाढोणा बाजार येथील शाळेत या मार्गदर्शन वर्गाचे आयोजन केले जाईल. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे, विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.